डोंगरगण घाटात सापडलेल्या मृतदेहाची ओळख पटली. राहुरी तालुक्यात खळबळ. दोन गोण्यात सापडलेला मृतदेह टाकळीमिया गावातील युवकाचा. वांबोरी परिसरातील डोंगरगण घाटात दोन गोणांमध्ये आढळून आलेल्या अज्ञात व्यक्तीच्या मृतदेहाची अखेर ओळख पटली असून तो राहुरी तालुक्यातील टाकळीमिया येथील किरण शिवाजी कवाने, वय वर्ष 32 या तरुणाचा असल्याचं स्पष्ट झालं आहे. या घटनेमुळे राहुरी तालुक्यात खळबळ उडाली असून मृत्यूमागील कारण अद्याप गूढच आहे. मंगळवार दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सकाळच्या सुमारास वांबोरी परिसरातील डोंगरगण घाटात रस्त्यालगत दोन गोण्यांमध्ये भरलेला मृतदेह काही स्थानिक नागरिकांच्या निदर्शनास आला. त्यांनी तात्काळ पोलिसांना माहिती दिल्यानंतर MIDC police Thane येथील पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह ताब्यात घेतला. प्राथमिक माहितीनुसार आणि पाहणीमध्ये मृतदेह गोण्यात टाकून घाट परिसरात फेकण्यात आल्याचं स्पष्ट झालं. त्यामुळे सुरुवातीपासूनच घातपाताची शक्यता व्यक्त केली जात होती. मृत व्यक्तीच्या उजव्या हाताच्या मनगटावर छत्रपती तसेच छातीवर इंग्रजी सोनाली असे गोंदलेले असल्याचं देखील गोंदलेला असल्याचं देखील पोलिसांनी सांगितलं आहे. ओळख पटवण्यासाठी ही वैशिष्ट्ये महत्त्वाची ठरली असून पोलिसांनी विविध माध्यमातून माहिती गोळा करत तपासाची चक्रे फिरवली आहेत आणि अखेर संबंधित तरुणाची ओळख निश्चित करण्यात यश मिळवलंय. त्यानंतर ही माहिती नातेवाईकांना देण्यात आली. वैद्यकीय तपासणी आणि इतर कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर मंगळवारी मध्यरात्री उशिरा टाकळीमिया येथे किरण कवाणे यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली असून कुटुंबांवर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. किरण कवाणे हे टाकळीमिया येथे कुक्कुटपालन व्यवसाय करत असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणात टाकळीमिया येथील दोन संशयित व्यक्तींना पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती मिळते. त्यांची चौकशी सुरू असून घटनेमागील नेमकं कारण, संभाव्य वाद आणि इतर कोणतेही कारण याबाबत सखोल तपास सुरू आहे. या थरारक घटनेमुळे वांबोरी आणि परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून गुन्ह्याचा लवकरात लवकर छडा लावून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी नागरिकांकडून केली जाते आहे. पोलीस तपासाकडे आता सर्वांचं लक्ष लागलं असून पुढील तपास पोलीस करतायत. SR24 न्यूजसाठी रमेश खेमनरसह सोमनाथ वाघ, राहुरी.